रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण सह्याद्रीतल्या बऱ्याचशा कला दाखवण्याचा आपला एक प्रयास आहे. सह्याद्री आपल्यापर्यंत पोचवायची आहे आणि सह्याद्री पोचवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहे. आपले 10,000 सबस्क्रायबरचा एक टप्पा चांगला पूर्ण झाला आहे. तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे हे जमले. आपल्याला एक 1 मिलियन सबस्क्रायबर म्हणजे एक लोकांच्यापर्यंत सह्याद्री पोचवण्याचा आपला पहिला टप्पा आहे. तर यात सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आपली सह्याद्री 1 मिलियन लोकांच्यापर्यंत पोचावी हीच अपेक्षा ठेवतो. तर आज आपण सह्याद्री जी मासेमारी चालते, पारंपरिक मासेमारी म्हटलं तर चालेल त्याला. पारंपरिक मासेमारी म्हटलं तर का, तर बघा, तर आज आपल्याकडं पारंपरिक मासेमारी ज्या कला जन्माला आल्या ह्या सगळ्या गरजेसाठी निर्माण झालेल्या कला आहेत. म्हणजे 19व्या शतकात, 18व्या शतकात आपल्या पूर्वजांनी, 19व्या 20व्या पूर्वजांनी काय केलं, आपल्या गरजेसाठी कला निर्माण केल्या. कारण का त्यावेळी मार्केट नव्हतं किंवा कोणतीही वस्तू आपल्याला विकत मिळत नव्हती आणि वस्तू एखादी विकत मिळाली तर आपली गरज पूर्ण होते आणि आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं चालतं. पण त्यावेळी वाहतुकीची साधनं नव्हती किंवा स्वतःहून सगळी कामं स्वतःच करायला लागायची आणि अशी स्वतःहून सगळी कामं स्वतः करण्यात कला निर्माण झाल्या. कारण का एकमेकावर आपण अवलंबून होतोच, पण मार्केटमध्ये वस्तू न विकत मिळाल्यामुळं ज्या गरजेच्या गोष्टी होत्या, आपल्याला मासे खायचे असतील त्यातली एक कला किवाची मासेमारी, तर ही आज आपल्याला पाहायची आहे. मासे मारायचे असतील तर आपण काय करायला पाहिजे? आज आपण जातो, जाळं विकत आणतो, नदीत टाकतो आणि आपल्याला मासे सहज पद्धतीने मिळतात. पण या जाळ्यांचा शोध कसा लागला? गरजेसाठीच लागला ना. मग अशाच गरजा आपल्याला गरजांनी कला निर्माण केल्या आणि जे कलाकार होते त्यांनी त्याच्यामुळं व्यवसाय करून पैसे मिळवायला चालू केले. मग आणि आपली त्याच्यातून प्रत्येकाचा काय होतो, उदरनिर्वाह होत गेला कलाकारांचा. मग अशाच कला जी किवाची मासेमारी आहे, ही जुनी कला आज पण सह्याद्री जिवंत आहे. आणि आमचे मित्र आहेत अशोकराव, त्यांनी काय केलं आहे, आम्ही आता काय करायला लागलो आहे, कीव घालणार आहे आता, म्हणजे किवाची मासेमारी करणार आहे आणि ही आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा एक व्हिडिओ आपण करायला लागलो आहे. बघा, तर आता ही किवाची मासेमारी कशी करायची, तर नेमकं ही कला आज सह्याद्री जिवंत आहे आणि ही आपल्याला अशी अनोखी कला पाहायला मिळते. बघा, तर आता हा करंडा तयार करायला चालू आहे.
हे बघा, आणि ह्या करंडे असे नदीत नेऊन आपण ते लावतो आणि त्यानंतर हे वेळू आहेत आपले. हे बघा, हे जे वेळू आहेत या वेळूच्या ह्याच्यातून पाणी जातं आणि ते करंड्यामध्ये मासे अडकतात. तर ते कसं नेमकं होतं हे आपल्याला पाहायचं आहे. आता हा आपण बांबूपासून जो काटेरी बांबू असतो, आपण बांबू शूट ज्याचे आपण पाहिले आहेत, असे बांबू शूटचा हा एक मधला भाग आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीनं कसं करायचं आहे आपण ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता ह्या वेली आणलेल्या आहेत बघा आम्ही, ह्या वेली ह्या बघा, तर ही गोरब वेल म्हणतात त्याला. ह्या वेलीपासून आपले पूर्वज काय करायचे, हे करंडे तयार करायचे.
याला गोरबेल.
गोरब वेल म्हणतात त्याला. तर मग याची गोरबी म्हणजे काय असायचं की पावसाळ्यात भिजताना आपल्याला भिजू नये म्हणून असं एक गोरबं तयार केलं जायचं आणि ह्या वेलीनं ते वळायचं.
पूर्वी हे नसल्यामुळे.
त्यामुळे ही वेल प्रसिद्ध राहिली आणि ह्या वेलीचा उपयोग आपल्या पूर्वजांनी बराचसा केला, ह्या वेलीचा उपयोग, म्हणून याला गोरब वेल म्हणतात. आणि ही गोरब वेल पाण्यात पण कुजत नाही आहे आणि मोडत पण नाही आहे बघा, म्हणजे अशी ती मोडत नाही आहे, अगदी प्लास्टिकसारखं अगदी आपल्या पूर्वजांनी शोधून काढली त्याला. अशी ही पाण्यात न कुजणारी देखील आणि जास्त काळ टिकणारी वेल ही गोरब वेल आहे. तर तुमच्याकडे ह्या वेलीला काय कमेंट बॉक्समध्ये म्हणतात बघा. ही त्याची अशी पानं आहेत, हे बघा, ही बघा पानं, ही अशी पानं येतात त्याला, ह्या वेलीला, हे बघा. तर अशा पद्धतीनं ही जी जुनी पद्धत आहे आणि जुनी कला आहे, हे आता आमचे मित्र आहेत अशोकराव बघा, हे करायला लागलेत. एक एक वेल अशी गुंपायची आणि हा करंडा तयार करायचा आहे. तर हा कसा करंडा तयार होतो आणि कशा पद्धतीनं आपण याला मासे कसे पकडणार आहे, हा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे चांगल्या पद्धतीनं. आणि जास्त मोठा व्हिडिओ करत नाही, आज आपण पाहायचा आहे फक्त हा करंडा तयार करण्याची सुरुवात. दुसऱ्या व्हिडिओत तुम्हाला करंडा पूर्ण तयार केलेला मिळेल आणि त्यानंतर अजून आपण हा क्यू कुठं घालणार आहे, कसा घालणार आहे आणि या सगळी प्रोसिजर आपल्याला हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही गाई काढायला आमचं हेच काम असतं. आता गाय आमची तिकडे चरायला लागली आणि आता आपण किवाची मासेमारी जी जुनी कला आहे, ही जुनी कला मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि हा व्हिडिओ आता जास्त मोठा करत नाही, हा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओत तुम्हाला करंडे आपण कसे लावायचे आहेत आणि कशी मासेमारी करायची आहे हे पाहायला मिळेल. चला तर मग सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा नवीन एक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सह्याद्री आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा जो उपक्रम आहे त्याच्यात सहभागी व्हा. चला मग पुढच्या व्हिडिओत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.